नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Ration Card Apply Online नवीन डिजिटल शिधापत्रिका जारी, येथून करा असा अर्ज, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही Ration Card Apply Online म्हणजे नवीन डिजिटल शिधापत्रिका जारी कशा पद्धतीने अर्ज करायचा ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता Ration Card update. देशभरातील सर्व राज्यांमध्ये रेशन कार्ड योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेद्वारे राज्यातील रहिवासी त्यांचे रेशन कार्ड ऑनलाईन बनवण्यासाठी अर्ज करू शकतात. या अंतर्गत रहिवाशांना रेशन कार्डची ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. येथे आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की राज्याचे रहिवासी असाल आणि तुम्ही तुमचे रेशन कार्ड बनवण्यास इच्छुक असाल तर तुम्हाला त्यासंबंधीची संपूर्ण सविस्तर माहिती असणं गरजेचं आहे व असलं पाहिजे. खरं तर रेशन कार्ड बनवताना तुम्हाला माहिती असायला हवी की अनेक गोष्टींचा, त्यामुळे जर तुम्हाला शिधापत्रिकेशी संबंधित संपूर्ण तपशील ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरणार आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला शिधापत्रिकेचे प्रकार, शिधापत्रिकासाठी पात्रता आणि तुम्ही ऑनलाईन अर्ज कसा करू शकता ही संपूर्ण अपडेट, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. बघा, सर्वात प्रथम शिधापत्रिका ऑनलाईन अर्ज करा. कशा पद्धतीने आपल्याला ऑनलाईन अर्ज करता येणार आहे बघा. शिधापत्रिका रेशन कार्ड नावाची योजना सुरू करण्यात येत आहे. ही योजना अन्न आणि रसद विभागामार्फत चालवली जात आहे. या अंतर्गत युपीतील सर्व गरीब नागरिकांना सवलतीच्या दरात खाद्यपदार्थ पुरवले जातात. बघा, युपीच नव्हे तर संपूर्ण राज्यामध्ये नागरिकांना सवलतीच्या दरात खाद्यपदार्थ पुरवले जातात. त्यामुळे शिधापत्रिका बनवण्याची ऑनलाईन प्रक्रिया सुरू झाली असून तुम्ही संबंधित विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन तुमच्या श्रेणीनुसार तुमचे रेशन कार्ड जमा करू शकता. बघा, शिधापत्रिका योजनेचा मुख्य उद्देश काय आहे तेही या ठिकाणी आपण जाणून घेऊया. रेशन कार्ड अर्ज ऑनलाईन प्रक्रियेद्वारे उत्तर प्रदेशातील सर्व रहिवासी व तसेच शिधापत्रिकेसाठी सहजपणे अर्ज करू शकतात. येथे माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की सामान्यतः जेव्हा एखाद्या व्यक्तीचे रेशन कार्ड बनवते तेव्हा त्याला अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागते.
त्यासाठी लांबच लांब रांगेत उभे राहून ग्रामपंचायत व नगरपालिकेत वारंवार फेऱ्या माराव्या लागतात. पण आता तुम्ही ऑनलाईन केले जाणारे रेशन कार्ड देऊ शकता, ज्यामुळे तुमचा वेळ वाचेल आणि तुम्हाला कोणत्याही त्रासाला सामोरे जावे लागणार नाही. आम्ही तुम्हाला सांगतो की या योजनेअंतर्गत ज्या लोकांचे रेशन कार्ड बनवले आहे त्यांना सरकार दर महिन्याला साखर, तांदूळ, गहू इत्यादी अनेक प्रकारचे खाद्यपदार्थ अतिशय कमी किमतीत पुरवते. अशा प्रकारे यू पीमधील आर्थिकदृष्ट्या जे दर दुर्बल आणि अत्यंत गरीब असलेले लोक आहेत त्या लोकांना सरकार पुरेशा प्रमाणात अन्नपदार्थ पुरवत आहे व पुरवते आहे. शिधापत्रिकेचे किती प्रकार आहेत तेही या ठिकाणी आपण थोडक्यात जाणून घेऊया. शिधापत्रिकेचे तीन प्रकार आहेत, त्यापैकी पहिले ए पी एल शिधापत्रिका आहे. हे कार्ड अशा लोकांना दिले जाते जे दारिद्र्य रेषेपेक्षा थोडे वरचे जीवन जगत आहेत. ज्या लोकांकडे ए पी एल शिधापत्रिका आहे त्यांना सरकारकडून दरमहा पंधरा किलो रेशन दिले जाते. दुसरे कार्ड बी पी एल शिधापत्रिका आहे आणि हे रेशन कार्ड फक्त अशा लोकांना दिले जाते जे दारिद्र्य रेषेखालील जीवन जगत आहेत. आम्ही तुम्हाला सांगतो की बी पी एल कार्डधारकांचे वार्षिक उत्पन्न हे दहा हजार रुपयापेक्षा जास्त नसावे. यू पी राज्य सरकार बी पी एल शिधापत्रिका असलेल्यांना दर महिन्याला पंचवीस किलो रेशन देते. बघा कशा पद्धतीने पंचवीस किलो रेशन देते. त्याचप्रमाणे तिसरे शिधापत्रिका ए ए वाय शिधापत्रिका आहे, जे अशा लोकांना दिले जाते जे उत्तर प्रदेश राज्यातील अत्यंत गरीब लोकांपैकी आहेत आणि ज्यांच्याकडे जीवन जगण्यासाठी कोणतीही चैनीची सुविधा नाही. आम्ही तुम्हाला इथे सांगू इच्छितो की ज्यांच्याकडे A A Y ration card आहे त्यांना यू पी सरकार हे दर महिन्याला पस्तीस किलो रेशन देते, जेणेकरून त्यांचे आयुष्य या ठिकाणी सुरळीत चालू राहते. बघा, रेशन कार्डसाठी पात्रता ऑनलाईन अर्ज करा. ज्या नागरिकांना रेशन कार्डसाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे त्यांनी एकदा आपली पात्रता तपासावी. माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की यू पी रेशन कार्ड मिळवण्यासाठी अर्जदार हा उत्तर प्रदेशाचा कायमचा रहिवासी असणे आवश्यक आहे. बघा, कोणत्या राज्यात तुम्ही अर्ज करत आहात त्या राज्याचे तुम्ही रहिवासी असणं आवश्यक आहे आणि अर्जदार हा राज्यातील गरीब नागरिक आणि दारिद्र्य रेषेखालील जीवन जगणारा असावा. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो अर्जदार जो आहे तो राज्यातील गरीब नागरिक आणि दारिद्र्य रेषेखालील जीवन जगणारा असावा. त्यानंतर आपण पाहूया या ठिकाणी रेशन कार्डसाठी आवश्यक कागदपत्रे, ऑनलाईन अर्ज करा. बघा, या ठिकाणी जर तुम्ही गरीब नागरिक असाल आणि तुम्हाला तुमचे रेशन कार्ड बनवायचे असेल तर त्यासाठी तुमच्या तुमच्याकडे काही महत्त्वाची कागदपत्र असणे अत्यंत आवश्यक आहे.
या अंतर्गत आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र, सध्याचा मोबाईल क्रमांक आणि अर्जदाराच्या कुटुंबातील सर्व सदस्यांचा पासपोर्ट आकाराचा फोटो आवश्यक आहे. जर तुमच्याकडे जर तुमच्याकडे ही सर्व कागदपत्रे नसतील तर तुमचे रेशन कार्ड बनण्यापूर्वी आवश्यक असलेली सर्व कागदपत्रे मिळवा. बघा, रेशन कार्डसाठी ऑनलाईन अर्ज कसा करावा हा आपला महत्त्वाचा मुद्दा राहिला. बघा, त्याबद्दल देखील आपण थोडक्यात चर्चा करूया. रेशन कार्डसाठी ऑनलाईन अर्ज कसा करावा, पुन्हा प्रश्नचिन्ह. जर तुम्हाला लांब रांगेत उभे राहायचे नसेल आणि तुमचा वेळ वाचवायचा असेल तर तुम्ही तुमच्या रेशन कार्डसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता, ज्याची प्रक्रिया या ठिकाणी पुढीलप्रमाणे आहे. रेशन कार्ड ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला अन्न आणि रसद विभाग या ठिकाणी वेबसाईटचे मुख्य पृष्ठ उघडावे लागेल आणि तुम्हाला तुम्हाला या ठिकाणी अशा पद्धतीने अर्ज करावा लागणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने आत्ताच पाहिल्याप्रमाणे Ration card apply online नवीन डिजिटल शिधापत्रिका जारी, कशा पद्धतीने अर्ज करायचा, त्याचे महत्त्व, उद्देश, वैशिष्ट्ये काय आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.